मुंबई लोकलमधील गर्दी कमी करण्यासाठी आता नवा उपाय सुचवण्यात आलाय. हा उपाय आहे मुंबई लोकलचे डबे वाढवण्याचा. आधी नऊ, मग बारा आणि आता पंधरा डब्यांच्या लोकल धावतायत. मात्र तरीही गर्दी काही नियंत्रणात येत नाहीये. आता डबे वाढवून खरंच काही फरक पडेल का, या रिपोर्टमधून पाहूया.
मुंबईत धावणार अठरा डब्यांची लोकल. लोकलमधली गर्दी कमी करण्यासाठी नवा उपाय. डबे वाढवल्याने रेल्वेतली गर्दी कमी होणार. मुंबई लोकल मुंबईकरांची लाईफलाईन. मात्र हीच लाईफलाईन आता मुंबईकरांच्या जीवावर उठली आहे. मुंब्र्यात नऊ जूनला झालेल्या दुर्घटनेमुळे गर्दीमुळे एकमेकांना धक्के लागले. आठ लोकल प्रवासी ट्रॅकवर पडले, त्यातल्या पाच जणांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेला महिना उलटल्यानंतरही परिस्थिती जैसे थेच आहे. प्रवाशांनी खच्चून भरलेल्या लोकलमधून प्रवास करणं मुंबईकरांच्या पाचवीला पुजलंय. सकाळी आणि सायंकाळच्या वेळी श्वास कोंडणाऱ्या गर्दीतून मुंबईकरांना धक्काबुक्की सहन करत प्रवास करावा लागतोय. त्यामुळे आता अठरा डब्यांची लोकल सुरू करावी अशी मागणी पुढे आली आहे. सामाजिक कार्यकर्ते समीर झवेरी यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना तसं पत्र दिलंय.
मैंने अभी रेलवे मिनिस्टर साहब को और हमारे माननीय मुख्यमंत्री साहब को लेटर लिखा है कि जब दो हज़ार नौ में ही R D S O railway board ने अप्रूवल दिया था अठारह डब्बे का लोकल ट्रेन चलाने का, तो प्लीज जितना जल्दी हो सके उसको चलाइए। एक बात तो ओवरक्राउडिंग का प्रॉब्लम सोल्व होगा। जब पच्चीस डब्बे की लोकल बारगांव की ट्रेन मुंबई से ही चल रही है सेम ट्रैक पे, तो प्लेटफॉर्म लंबा करना, टेक्नोलॉजी सिग्नलिंग सिस्टम थोड़ा अपग्रेड करना, वो तो टेक्नोलॉजी है, आराम से हो जाएगा। जब हम बुलेट ट्रेन ला लिए तो ये तो बहुत सामान्य बात है, सरकार को इच्छा शक्ति होनी चाहिए करने की, तो ये हो जाएगा और एक भी पैसेंजर ओवरक्राउडिंग से गिरेगा नहीं, मरेगा नहीं।
मुंबई लोकल पहिल्यांदा धावली तेव्हा केवळ चार डबे होते. आता ती संख्या पंधरा डब्यांवर पोहोचली आहे. हा प्रवास नेमका कसा होता त्या इतिहासावर नजर टाकूया. अठराशे त्रेपन्न साली बोरीबंदर ते Thane दरम्यान देशातली पहिली ट्रेन धावली. तीन फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीस ला हार्बर लाईनवर बोरीबंदर ते कुर्ला अशी चार डब्यांची इलेक्ट्रिक लोकल ट्रेन सुरू झाली. एकोणीसशे सत्तावीस मध्ये मध्य रेल्वेवर चार डब्यांची ईएमयू लोकल सुरू झाली. एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये पश्चिम रेल्वेवर कुलाबा ते अंधेरी दरम्यान चार डब्यांची ईएमयू लोकल सुरू झाली. एकोणीसशे बावन्न मध्ये सहा डब्यांची लोकल सुरू करण्यात आली. एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये नऊ डब्यांची लोकल धावायला लागली. त्यानंतर लोकलमधल्या डब्यांची संख्या बारा करण्यात आली. सध्या पंधरा डब्यांच्या लोकलही धावतायत. गर्दीवर उपाय म्हणून अठरा डब्यांची लोकल चालवावी आणि लोकलच्या फेऱ्या वाढवाव्या असे उपाय सुचवण्यात आले. मात्र अठरा डब्यांची लोकल कधीपर्यंत सुरू करता येईल याबाबत मध्य रेल्वेचं काय म्हणणं आहे ऐका.
जसं प्रवाशांनी काही मागणी केली की अठरा कोच ज्या गाड्या आहेत त्या चालवण्यात यावा, या मागण्या आपल्या नक्कीच आपण पूर्ण करणार आहोत. पण ह्या भविष्यामध्ये आता सध्या आपण आपल्याकडे ज्या गाड्या चालत आहेत त्या गाड्यांना पंधरा कोच करण्यासाठीचा प्रयत्न करतो आहोत, ज्याद्वारे आपण प्रवाशांना प्रवास जो आहे तो सोयीचा करू शकू, ज्यामध्ये आपण साधारणपणे पंचवीस टक्के ॲडिशनल प्रवाशांना जागा ही प्रत्येक लोकलमध्ये देण्याचा प्रयत्न करतो आहोत.
आता अठरा डब्यांच्या लोकल सुरू करण्याची मागणी पुढे आली आहे. त्यासाठी फलाटाची लांबी वाढवावी लागणार आहे. तोपर्यंत लोकलमध्ये धक्के खात प्रवास करणं मुंबईकरांना चुकणार नाही. या गर्दीतूनच धक्के खात कामाला जायचं आणि याच गर्दीत जीव वाचला तर घरी परतायचं, हेच मुंबईकरांचं लाईफ असणार आहे. धनंजय दळवीसह bureau report, Pudhari news, Mumbai.